रस्त्यावर लावलेल्या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून अनेक वेळा कारवाई केली जाते. ही कारवाई केल्यानंतर संबंधित वाहनधारक दंड भरून आपले वाहन सोडवून घेतात. परंतु कल्याण वाहतूक पोलिसांना वेगळाच अनुभव आला. पोलिसांच्या संपूर्ण कारकिर्दीत असा आलेला हा त्यांचा पहिलाच अनुभव होता. वाहनधारकानं त्याची दुचाकी टो केल्यानं संताप व्यक्त केला. भर रस्त्यात गाडीखाली झोपून गोंधळ घातला. अखेर पोलिसांनाच माघार घ्यावी लागली. त्याची दुचाकी सोडून द्यावी लागली. कल्याणच्या खडकपाडा परिसरात ही घटना घडली. या घटनेची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू आहे. कल्याणच्या खडकपाडा परिसरात नो पार्किंगमध्ये दुचाकी वाहन उभे होते. वाहतूक पोलिसांनी नेहमीप्रमाणे कारवाई सुरू केली. त्या वाहन चालकाची गाडी टोईंग केली. पोलिसांनी आपली गाडी टोईंग केल्यामुळं वाहन चालक संतप्त झाला. पोलिसांकडून गाडी सोडवण्यासाठी संतप्त चालकाने अनोखी शक्कल लढवली. तो चक्क पोलिसांच्या गाडीखाली झोपला. तब्बल अर्धा तास तो गाडीखाली झोपून होता. गाडी टो केल्यामुळे वाहतूक पोलिसांच्या व्हॅनखाली झोपलेला व्यक्ती पोलिसांनी गाडी देताच निघून गेला. आपली गाडी रोलिंग व्हॅनवरनं खाली उतरणार नसेल तर माझ्या अंगावरून ही गाडी घेऊन जा, असं सांगत चालकानं विरोध केला. वाहन चालकाचा भर रस्त्यावर हा गोंधळ सुरू होता. घटनास्थळी चांगली गर्दी निर्माण झाली होती. त्याचवेळी वाहतूक पोलिसांना गाडी पुढे काढता येत नव्हती. वाहन चालक ऐकवण्याच्या मनस्थितीत नव्हता. यामुळे अखेर वाहतूक पोलिसांनी त्याची टोईंग केलेली गाडी सोडून दिली. त्याची टोईंग केलेली गाडी पोलिसांनी सोडून देताच गाडीखाली झोपलेला व्यक्ती बाहेर आला. त्यानंतर काही झालेलं नाही या पद्धतीनं त्याची गाडी घेऊन घरी गेला. कल्याण पश्चिममधील खडकपाडा भागात हा प्रकार घडला. हा सगळा प्रकार एकाने त्याच्या मोबाईलमध्ये कैद केला. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.